नमस्कार. राज्यातील काही भागात हजेरी लावणार पाऊस गुरुवारपासून म्हणजेच उद्यापासून उघडीप देण्याची शक्यता आहे. तसेच आज राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात काही जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आज राज्यातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, सातारा आणि नाशिक जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच नंदुरबार, जळगाव, संभाजीनगर, परभणी, हिंगोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वाऱ्यासह जोरदार पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. तर विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. तसेच उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी हजेरी लावण्याची शक्यता आहे. मागील आठवड्यात राज्यातील विविध भागात पावसानं हजेरी लावली होती, त्यामुळे शेती पिकाचं नुकसान झालं. राज्यातील पावसाचा जोर ओसरला. गुरुवारपासून ओसरणार आहे, तर तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी हजेरी लावतील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.